आपटून मार खाल्ला. मग दादाकडे गेले की कारखान्याला, सगळ्याच कारखान्याला तुम्ही पैसे देताय. की सहकारी कारखान्याचं दुःख एकच आहे आणि खाजगी कारखान्याचं बी दुःख एकच आहे. म्हणजे सहकारी कारखान्याला एवढे पैसे देत आहे सर, तर मग आमच्या खाजगी कारखान्याचं दुःख तेच आहे. म्हणजे आम्हाला एक 200-250 कोटी रुपये द्या. या सिद्धेश्वराला साक्ष ठेवून मी ते वाक्य काय बोलतो ते नीट ऐका. अजितदादाने ताडकन सांगितलं, अरे तुला साधा आमदार निवडून आणता आलं नाही, तुला साधा आमदार निवडून आणता आलं नाही, कारखान्याला 200 कोटी मागायला आलाय. तुमची दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाहीला मी मुठमाती देऊन तुमचं राजकारण संपवतो. पहिले शेकापमध्ये होते, नंतर काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसच्या नंतर पुन्हा एकसंघ राष्ट्रवादी होती, पवारसाहेब अजितदादा एकत्र होते, राष्ट्रवादीत गेले. मग राष्ट्रवादीमधून सारं काही भोगलं, आमदारक्या भोगल्या, कारखाना मिळवला, दारूच्या फॅक्टऱ्या मिळवल्या, शाळा मिळवल्या, कॉलेज मिळवलं. ज्यावेळी राष्ट्रवादी फुटली त्यावेळी अजितदादाच्या मागे गेले, अजितदादाच्या मागे गेले. मग विधानसभेचा निकाल लागला, 31,000 आपटून मार खाल्ला. मग दादाकडे गेले की कारखान्याला, सगळ्याच कारखान्याला तुम्ही पैसे देताय. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला 400 कोटी रुपये दिले, आमच्या पंढरपूरच्या चंद्रभागा साखर कारखान्याला 218 कोटी दिले, भीमा सहकारी साखर कारखान्याला 250 कोटी रुपये दिले. आणि मग हे गेले की सहकारी कारखान्याचं दुःख एकच आहे आणि खाजगी कारखान्याचं बी दुःख एकच आहे. म्हणजे मग सहकारी कारखान्याला एवढे पैसे देत आहे सर, तर मग आमच्या खाजगी कारखान्याचं दुःख तेच आहे. म्हणजे आम्हाला एक 200-250 कोटी रुपये द्या. या सिद्धेश्वराला साक्ष ठेवून मी जे वाक्य काय बोलतो ते नीट ऐका. अजितदादाने ताडकन सांगितलं, अरे तुला साधा आमदार निवडून आणता आलं नाही, तुला साधा आमदार निवडून आणता आलं नाही, कारखान्याला 200 कोटी मागायला आलाय. मग ह्यांच्या लक्षात आले की आपली पत आता इथं संपलेली आहे. शेकाप झालं, काँग्रेस झालं, पवार साहेबांची राष्ट्रवादी झाली, दादाची राष्ट्रवादी झाली, आता म्हणजे इथं थांबायचं नाही. आपण गेले कुठं? भारतीय जनता पक्षामध्ये.